वडगाव घेनंद तालुका खेड जिल्हा पुणे येथील असंख्य महिलांना दिनांक 13 जानेवारी 2024 रोजी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षात जाहीर प्रवेश देण्यात आला. केंद्रीय मंत्री माननीय रामदास आठवले, व्यापारी आघाडीचे अध्यक्ष माननीय पोपटशेठ घनवट, प्रदेश सचिव माननीय सचिनजी वाघमारे यांच्या नेतृत्वाखाली व सौ नलिनीताई चव्हाण, अर्चनाताई गायकवाड, जयश्रीताई जैत, गीतांजलीताई भस्मे, दिशा दुधवडे, माननीय अमोल चांदणे, माननीय बाबासाहेब हजारे, प्रदेश उपाध्यक्ष माननीय वैजनाथ पाटील मुगावकर, माननीय अविनाशजी दुधवडे, श्री माणिक पोळ, श्री विनायक जाधव यांच्या उपस्थितीत सौ लक्ष्मीबाई नितनवरे यांच्यासह असंख्य महिलांना यावेळी पक्षप्रवेश देण्यात आला. दिनांक 6 जानेवारी 2024 रोजी केंद्रीय मंत्री माननीय रामदासजी आठवले यांच्या उपस्थितीत चाकण येथे अनेक महिलांना पक्षप्रवेश देण्यात आला. त्यामुळे सद्यस्थितीत खेड तालुक्यातील मोठा महिला वर्ग रिपाई पक्ष प्रवेशाच्या प्रतीक्षेत असल्याचे आमच्या प्रतिनिधीने कळविले आहे. maymauli news चॅनल पुणेसाठी वैजनाथ पाटील मुगावकर, शहर प्रतिनिधी चाकण.
त्यांचा 8 ते 10 दिवसापूर्वी चाकणमध्ये केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब यांच्या हुजरीमध्ये पक्ष प्रवेश झाला. अशा पद्धतीने काम करणाऱ्या ज्या महिला आहेत, फक्त तुम्हाला एक ताकद असणं गरजेचं आहे. आपल्याला तयार होत असताना तुम्हाला एक प्रामुख्याने सांगतो, ह्या महिला सगळ्या बसलेल्या मराठा समाजाचे, असं काय नाही की बाबा ह्या पक्षामध्ये इतर समाजाचेच लोक, सगळ्या समाजाचे काम करतात. ब्राह्मण आहे, तेली आहे, तांबोळी आहे, माळी आहे, मुसलमान आहे, सगळ्या समाजाची माणसं आहेत या पक्षामध्ये काम करतात. या पक्षाची एक दहशत आहे. तुम्ही हे जे बघता ना, ह्याच्यामध्ये एवढी दहशत आहे की त्या तहसीलदाराच्या पुढे गेलं त्याला जर म्हणलं ना साहेब जे भीम, ते म्हणतो कशावर साईन करायची ती सांग. बघा बरं का, जे काम होत नाही ते काम करण्याची आयडिया फक्त ह्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ह्याच पक्षामध्ये आमचे केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब आम्हाला वारंवार शिकवते. ज्या पोलीस स्टेशनला गेले की एखाद्या महिलेवर अन्याय जर झाला आणि तिथे केस नाही घेतली की आमच्या या सगळ्या महिलांना आम्ही जातो. तिथे गेले की ते म्हणते बसा बसा बसा, खुर्ची घ्या. गेले गेले म्हणते बरं का, ते गेले गेले म्हणते खुर्ची घ्या आणि खुर्चीवर बसा, काय करू? मग आम्ही म्हणतो आमची ही ताई आहे, त्या ताईवर त्या माणसाने अन्याय केला हो, पटकन घ्या. त्या हवालदाराला सांगते तुझं काम सोडून दे, यांचा पहिला या पाहिजे. म्हणजे ह्या पक्षामध्ये ताकद आहे. मला.